नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मोरे आणि तुम्ही पाहतात DigitalGain यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती, म्हणजे किती पदे आहेत, पात्रता काय लागते, वयोमर्यादा किती आहे आणि अर्ज कसा करायचं, हे सर्व या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटी DigitalGain यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Police Bharti दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती, जाहिरात क्रमांक इथे दिलेला नाही आहे. टोटल जागा पंधरा हजार तीनशे प्लस जागा आहेत. आपण पदांची नावे आणि तपशील बघूया. पद क्रमांक, पदाचे नावे आणि पदसंख्या. पद क्रमांक एक, पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल बारा हजार सहाशे चोवीस जागा आहेत. दोन नंबर आपण पाहणार आहोत पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर पाचशे पंधरा जागा आहेत. तीन नंबरला आपण बघणार आहोत पोलीस शिपाई S R F police constable S R P F पंधराशे सहासष्ट जागा आहेत. त्याच्यानंतर चार नंबरला आपण बघणार आहोत पोलीस बँड्समन एकशे तेरा जागा आहेत. त्याच्यानंतर पाच नंबरमध्ये बघणार आहोत कारागृह शिपाई पाचशे चोपन्न जागा आहेत. टोटल मिळून पंधरा हजार तीनशे प्लस जागा आहेत. त्याच्यानंतर युनिटनुसार रिक्त जागा. आता आपल्याला इथे सर्व माहिती दिलेली आहे की कुठे कुठे किती किती जागा आहेत, तर हे आपण बघूया. युनिट आणि पदसंख्या. एक नंबरला मुंबई आहे, मुंबईला दोन हजार सहाशे त्रेचाळीस जागा आहेत. दोन नंबरला ठाणे शहरमध्ये सहाशे चोपन्न जागा. तीन नंबर पुणे शहर एक हजार नऊशे अडुसष्ट जागा. चार नंबरमध्ये नागपूर शहर सातशे पंचवीस जागा आहेत. पाच नंबर पिंपरी चिंचवड तीनशे बावीस जागा आहेत. त्याच्यानंतर सहा नंबरमध्ये आपण बघूया मीरा भाईंदरमध्ये नऊशे एकवीस जागा. सात नंबरमध्ये सोलापूर शहरमध्ये पंच्याऐंशी जागा आहेत. त्याच्यानंतर आठ नंबरमध्ये नवी मुंबई पाचशे सत्तावीस जागा. अशा प्रकारे जागा आहेत. कुठे कुठे किती किती जागा आहेत ते तुम्हाला बघून भरायचे आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. शैक्षणिक पात्रता नंबर एक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहक चालक आणि पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई यांच्यासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे तुम्ही बारावी पास पाहिजे या पोस्टसाठी. त्याच्यानंतर दोन नंबरला पोलीस बँड इयत्ता दहावी उत्तीर्ण पाहिजे.
त्याच्यानंतर शारीरिक पात्रता पण बघूया. उंची आणि छाती. उंची पुरुष एकशे पासष्ट सेमीपेक्षा कमी नसावी, म्हणजे तुमची उंची एकशे पासष्ट सेमीच्या वरतीच पाहिजे. त्याच्यानंतर महिलांसाठी एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी नसावी आणि छाती न फुगवता सेवन्टी नाईन सेमीपेक्षा कमी नसावी. त्याच्यानंतर शारीरिक परीक्षा, धावणी मोठी पुरुषांसाठी सोळाशे मीटर आणि महिलांसाठी आठशे मीटर आहे. त्याच्यानंतर गुण आहेत सोळाशे मीटर आणि आठशे मीटरसाठी वीस गुण आहेत. त्याच्यानंतर धावणी लहान म्हणजे शंभर मीटर धावणी पुरुषांसाठी आहे आणि महिलांसाठी पण शंभर मीटर धावणी आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा गुण मिळणार आहेत. आणि बॉल थ्रो गोलाफेक त्याचे तुम्हाला एक पंधरा मार्क भेटणार आहेत. टोटल मिळून पन्नास गुण होणार आहेत तुम्हाला शारीरिक परीक्षेमध्ये. त्याच्यानंतर आता इथे वया वयाची अट आलेली आहे. वयाची अट अशी आहे की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मागास प्रवर्ग पाच वर्षाची सूट आहे. म्हणजे एक नंबर पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह शिपाई अठरा ते वीस वर्षाचे असावे. त्याच्यानंतर दोन नंबरमध्ये बघूया आपण पोलीस शिपाई वाहक चालक. दोन नंबरला पोलीस शिपाई वाहन चालक एकोणीस ते अठ्ठावीस वर्षाचा पाहिजे. त्याच्यानंतर तीन नंबरला आपण बघूया पोलीस शिपाई एस आर पी एफ अठरा ते पंचवीस वर्षाच्या आतमध्ये पाहिजे. ओके, अशा प्रकारे वयाची अट आहे इथे, हे तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्येच भरती आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही भरू शकता. त्याच्यानंतर फीस आपल्याला आहे खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कास्ट कोणाची असेल तर त्यांच्यासाठी साडेचारशे रुपये आहे आणि मागास प्रवर्ग साडेतीनशे रुपये. ओके, अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धत आहे. तुम्ही ऑनलाईन कोणत्याही सायबर कॅफेमध्ये जाऊन नाही तर तुम्ही स्वतःही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ओके, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवट तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही लास्ट आहे. आणि तुमची एक्झाम कधी होणार आहे ते नंतर कळवण्यात येईल. तुमचा जो मेल I D टाकला आहे, तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती एस एम एस वगैरे येऊन जाईल. अशा प्रकारे आपण बघितलं की पोलीस भरतीसाठी काय काय पात्रता आहे, कोणत्या पोस्ट कुठे कुठे आहेत आणि वयाची अट काय आहे, अशा प्रकारे आपण बघितलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या DigitalGain यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.